आई आणि तिच्या पिल्लाचा मृतदेह आणि त्या शेजारी खिन्न होऊन बसलेलं हे माकड. बघता क्षणी कोणाच्याही पोटात कालवावं अशीच ही दृश्य. कोरेगाव भीमा परिसरात गेल्या काही दिवसांपासून एक माकडीन, तिचं पिल्लू आणि आणखी एक माकड अशी तिघांची जोडी संचार करत होती. एकत्र फिरणाऱ्या या तिघांना पाहून बघ्यांनाही अप्रूप वाटायचं. मात्र त्यांचा हा आनंद फार काळ काही टिकला नाही. माकडाच्या पिल्लाला विद्युत तारेचा झटका बसला. हे पाहताच प्राणी असलं तरी काय झालं, माय ती मायच. क्षणाचाही विलंब न करता ती आपल्या पिल्लाला वाचवायला धावली अन होत्याचं नव्हतं झालं. माकडीन आणि तिचं पिल्लू दोघांनीही प्राण सोडले. काही कळायच्या आतच सारं घडून गेलं. क्षणार्धापूर्वीपर्यंत इकडून तिकडून उड्या मारत त्यांच्या दुनियेत आनंदाने जगणारे जीव निपचित पडले. त्यांच्या शेजारी खिन्न होऊन एकाकी पडलेलं ते तिसरं माकड बसलं. ना कसले भाव, ना कसला आक्रोश, केवळ शांतता. खूप काही सांगून जाणारी शांतता.